निघ लवकर, चाल निघ लवकर, निघतो की मारू?
हो ओ, आम्ही आमचं काम करायला आलोय.
हो लवकर.
माणिक, हा माणिक, राहू दे.
व्हिडिओ कर.
अरे
बाई, थांब. काय ते शूटिंग काढशील, कापून ना टाकीन तुला तलवार आणून, तलवार आणून कापून टाकीन.
तुझं शूटिंग. राहू दे, राहू दे, राहू दे माणिक. हा माणिक,
काय आहे ते? हा, तक्रार तक्रार.
हा माणिक.
आज दिनांक बारा सप्टेंबर रोजी दुपारी साडेचार वाजता जळगाव जामोद नगर परिषदेचे कर्मचारी अधिकारी रचना सहाय्यक श्रीमती विद्या अहिरे आणि स्थापत्य अभियंता रवी पारसकर हे एका तक्रारीच्या अनुषंगाने माडीखेल या परिसरामध्ये अतिक्रमण तक्रारीची पाहणी करण्यासाठी स्थळ निरीक्षणासाठी गेले असता त्या ठिकाणी माणिक वाघ या व्यक्तीने आमच्या अधिकाऱ्यांच्या अंगावर हल्ला करून त्यांना मारहाण करून शिवीगाळ केली, तसेच तलवारीने जीवे मारण्याची धमकी देऊन शासकीय कामात अडथळा आणण्याचा प्रयत्न केला. सदर प्रकरणी सर्व अधिकारी कर्मचारी हे नगरपालिकेच्या ज्यांच्यावर हल्ला झाला त्या अधिकाऱ्यांच्या पाठीशी उभे आहेत व प्रशासनातर्फे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू झाली असून गुन्हा दाखल सदर प्रकरणात झालेला आहे.